102.7 मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे यवतमाळ केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत ईद ए मिलाद निमित्त प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचे जीवन आणि विचार आधुनिक जगासाठी आदर्श याविषयी सय्यद सलमान सय्यद शेरू यांचं भाषण.
पैगंबर जयंती विशेष प्रबोधन कार्यक्रम, प्रेषित मोहम्मद सासलम यांचे जीवन आधुनिक जगासाठी आदर्श या विषयावर मी सय्यद सलमान सय्यद शेरू पुसदवरून आपल्यासमोर प्रेषित चरित्र ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. बांधवांनो, प्रत्येक वर्षी प्रेषितांची जयंती साजरी होते. आपण बघता की आपल्या आजूबाजूला जे आमचे मुस्लिम बांधव आहे ते या जयंतीची आनंदोत्सव साजरा करतात. परंतु सर्वांच्या मनामध्ये नेहमी असा एक प्रश्न निर्माण होतो की प्रेषित कोण होते, कशासाठी आले, प्रेषितांचं कार्य कोणासाठी आहे आणि प्रेषितांचं नेमकं जीवन काय आहे याबद्दल कुतूहल असते. तर खूप साऱ्या लोकांना त्याची माहिती नसल्यामुळं खूप सारे लोक आपल्या मनामध्ये गैरसमज पाळतात. तर आपण या पैगंबर जयंतीनिमित्त प्रेषित मोहम्मद सासलम यांचे जीवन पाहण्याचा प्रयत्न करूया. बांधवांनो, पैगंबर मोहम्मद सासलम हे अखिल मानवजातीसाठी एक आदर्श प्रेषित म्हणून पाठवण्यात आले. त्यांचा उद्देश अखिल मानवजात म्हणजे कोणत्याही धर्माचे, पंथाचे, समाजाचे, वर्णाचे लोक यांच्या जीवनाचं कल्याण व्हावं, त्यांना लौकिक आणि पारलौकिक जीवनामध्ये त्यांना सन्मान मिळावा आणि ते सफल व्हावे या अनुषंगाने प्रेषितांनी आपलं जीवन जे आहे तर व्यतीत केलं. प्रेषिताबद्दल कुराणमध्ये येते, अल्लाह सांगतो की हे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, आम्ही तर तुम्हाला अखिल मानवजातीसाठी एक मार्गदर्शक, दया आणि करुणा म्हणून पाठवलेलं आहे. तर बांधवांनो, प्रेषितांचं आगमन हे संपूर्ण मानवजातीसाठी आहे, हे पहिली गोष्ट. आपण हे बघूया की प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे ज्या जगामध्ये जेव्हा आले तर त्यावेळेस अरब लोकांची प्रवृत्ती काय होती, त्यांचे समाज जीवन काय होते, हे जेव्हा तुम्हाला कळेल तर तुम्हाला कळणार की प्रेषितांनी या जगामध्ये कोणती आमूलाग्र क्रांती केली. तर सर्वात प्रथम पैगंबर जेव्हा या जगामध्ये येण्याच्या पूर्वी अरब लोक हे भांडखोर वृत्तीचे होते, म्हणजे एका एका छोट्या छोट्या गोष्टीमुळं ते भांडण करीत होते. एक उदाहरण असं दिले जाते की जर कोणाचा उंट जर दुसऱ्या उंटाच्या पहिले अगर त्यांनी पाणी पिलं तळ्यामध्ये, तर या छोट्याशा गोष्टीमुळं अनेक युद्ध होत होते. म्हणजे एवढी भांडखोर वृत्ती होती, क्रूर वृत्ती होती. लोक इतके क्रूर होते की त्यांच्या मनामध्ये थोड्याही प्रकारची सहानुभूती नव्हती. लोकांचा अनादर करत होते, कोणत्याच प्रकारचा सन्मान नव्हता. दारू आणि जुगार यांचे व्यसन हे साधारण होते, म्हणजे कोणीही करत होतं आणि त्याच्याद्वारे अनेक अत्याचार होत होते. सामाजिक भेदभाव होता, उच्चनीचता खूप मोठ्या पातळीवर होती, कोणत्याच लोकांना सन्मान मिळत नव्हता आणि माणुसकीच्या नात्याने जीवन जगण्याची कोणताही अधिकार नव्हता. व्याज आणि सावकारी एवढी होती की जे सावकार होते मूठभर, ते सावकार पैसा आपल्या त्यांच्याजवळ सीमित होता आणि जे गरीब होते ते अत्यंत गरीब होऊन ते जे आहे तर आपलं समाज जीवन व्यतीत करत होते. लूटमारी खूप मोठ्या प्रमाणात होती. चोरी, जे टोळी होती तर ते फक्त चोऱ्या करायच्या. व्याभिचार, बलात्कार, कोणत्याही प्रकारचे नियम नसल्यामुळे कोणत्याही स्त्रीवर व्याभिचार, बलात्कार हे साधारण गोष्टी होते त्यांच्यासाठी. विशेष म्हणजे लहान मुलीची जिवंतपणी हत्या करण्यात येत होती, कारण की त्यावेळेस आजच्या प्रमाणे आधुनिकता नव्हती, त्याच्यामुळं मुलगी जन्माला आली म्हणजे खूप मोठे पाप समजण्यात येत होते. आणि गुलामीची प्रथा हे सर्व जगाला माहिती आहे की त्या अरबामध्ये एक क्षुल्लक कारण होतं की गुलामी प्रथाही तिथं होती. त्याच्यामुळं काय होतं की जे तिथला समाज जीवन होता तो अस्तव्यस्त होता. तिथं कोणत्याच प्रकारचा राजा आहे तर राज्य करण्याला तयार नव्हता, कारण की लोक त्या प्रकारचे नव्हतं. अशा अनादर, अत्याचार आणि अंधारमय या जगामध्ये एका प्रकाशाचा जन्म होतो, म्हणजे पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा. आता त्यांचा ज्यावेळेस जन्म होतो त्यावेळेसची जी परिस्थिती आता मी तुमच्यासमोर ठेवली, तर पैगंबरांनी काय केलं, सर्वप्रथम आपलं जे चरित्र आहे स्वतःचं ते त्यांनी एक आदर्श ठेवलं. पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लहानपणापासून त्याला सादिक आणि अमीन म्हणत होते. म्हणजे ते असे होते की त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचं कोणी आरोप नाही केला, ते अशा प्रकारचं त्यांनी आपलं जीवन व्यतीत केलं. त्यांनी लहानपणापासून सदाचार, नैतिकता या मूल्याची जे आहे तर अंमलबजावणी केली. ते प्रत्येक वेळी लहानपणापासून लोकांची मदत करत होते. लोक त्यांच्याजवळ आपले जे ठेवी आहे म्हणजे त्याला अमानत म्हणतो ते आणून देत होते. कुठेही जर भांडण होत असेल तर त्याचा निपटारासाठी पैगंबराजवळ येत होते. त्यांनी आपल्या जीवनामध्ये कधीच वाईट कोणत्याच प्रकारचे कृत्य केले नाही. आपलं एक असं जीवन बनवलं की लोकांनी त्याच्यापासून आदर्श घ्यावा. या सगळ्या शृंखलेमध्ये पैगंबरांना जे आहे तर प्रेषितत्व मिळते, म्हणजे त्यांची निवड करण्यात येते लोकांच्या उद्धारासाठी. आणि जेव्हा त्यांना प्रेषितत्व मिळते तर त्यांना हे सांगण्यात येते की आता तुम्ही उठा आणि लोकांना जागृत करा, या वाईट गोष्टीपासून त्यांना दूर ठेवा आणि सन्मार्गाकडे त्यांना जे आहे तर वळवा. तर जेव्हा पैगंबरांना पैगंबरत्व मिळते तेव्हापासून जे त्यांचं जीवन वास्तविक जे कष्टाचं आहे, जे प्रयत्नाचं आहे ते सुरू होते. त्याच्यामध्ये मग ते सगळ्यात प्रथम काय करतात तर पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे लोकांना एकत्वाचा संदेश देतात की आम्हा सर्वांचा ईश्वर एकच आहे, म्हणजे आपल्यामध्ये भेदभाव नाही आहे. सूरे निसामध्ये अल्लाह सांगतो, कुराणची एक आयत आहे, हे लोकांनो आम्ही तुम्हाला एका स्त्री आणि एका पुरुषापासून निर्माण केले आणि याद्वारे समस्त जगामध्ये स्त्री आणि पुरुष पसरून टाकले. याचा अर्थ हा होतो की सगळी मानवजात एकाच आईवडिलांची संतान आहे, म्हणजे कोणीही कोणामध्ये भेदभाव नाही आहे. कोणाचं रक्त हिरवं नाही आहे, कोणाचं रक्त निळं नाही आहे, कोणाचं रक्त भगवं नाही आहे, सर्वांचं रक्त एकच आहे, सर्वांची बनावट एक आहे. तर मनुष्य या नात्याने आपण सगळे एकच आहोत, त्यामुळे आपल्यामध्ये भेदभाव नाही आहे. आणि आपल्याला जो बनवणारा ईश्वर आहे, त्याला कोणी ईश्वर म्हणते, त्याला कोणी भगवंत म्हणते, त्याला कोणी गॉड म्हणते. ती एक जी शक्ती आहे त्याला ज्यांनी महात्मा फुले यांनी त्यांना निर्मिक म्हणलेलं आहे, तर त्यालाच अरबी भाषेमध्ये अल्लाह म्हणतात. तर तो एकच आहे. ही भावना त्या अरबामध्ये, त्या लोकांमध्ये पैगंबरांनी रुजविली की आपल्यामध्ये भेदभाव नाही, आपला ईश्वर एकच आहे. दुसरी गोष्ट, लोकांना नैतिकतेची शिकवण दिली. त्याच्यामुळे पैगंबरांनी अशी नैतिकता दाखविली की मग असा एक काळ आला की जिथे एक स्त्री एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी खूप मोठ्या अंतरावर जेव्हा ती जात होती तर त्याला फक्त क्रूर जे प्राणी आहे त्याच्या व्यतिरिक्त कोणत्याच मनुष्याचं भीती नव्हती. म्हणजे अशी लोकांमध्ये एक नैतिकता जागृत झाली की त्यांना दुसऱ्याकडे पाहणे, दुसऱ्याची लूटमार करणे, कोणत्याही व्यक्ती जे आहे तर छळ करणे या गोष्टीपासून सर्व प्रवृत्त झाले. त्याच्यानंतर त्यांनी समतेचा पुरस्कार केला की आपल्यामध्ये कोणत्याच प्रकारचा भेदभाव नाही आहे, कोणताच व्यक्ती जे आहे तर श्रेष्ठ नाही, कोणता व्यक्ती कनिष्ठ नाही, सगळे आपण एकाच ईश्वराचे जे आहे तर दास आहो आणि एकाच आईवडिलांचे लेकर आहो. हे जे समतेचा संदेश दिला तर त्या काळामध्ये समतेच्या शिकवणी लोक विसरले होते, तर मग पैगंबरांचं त्यांनी अनुकरण केलं. त्याच्यानंतर दारूबंदी, पैगंबराच्या जेव्हा येण्याच्या पूर्वी काळामध्ये लोकांच्या घरी तिथल्या मोठमोठे कोठार भरून होते, म्हणजे टाक्या भरून होते. तर जेव्हा कुराणची आयात पैगंबरावर अवतरित झाली की दारू पिणे ही निषेध आहे, तर मग जेवढे सहकारी होते पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमचे, त्यांनी दारूचे जे टँक आहे असे लात मारून त्यांना घरातून काढलं की जणू काय तिथं एक नदी वाहत होती, म्हणजे लोकांनी त्याचा धिक्कार केला पैगंबराच्या शिकवणीचा. त्याच्यानंतर जुगार, व्याभिचार या सगळ्या गोष्टीपासून ते प्रवृत्त झाले. तिथं महत्त्वाची मध्ये गुलामी प्रथा होती, तर पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी गुलामांना स्वतः ज्या स्वतंत्र केले आणि त्याच्यासाठी प्रयत्न केले आणि लोकांना प्रवृत्त केले की गुलाम जे आहे तर त्यांना गुलामीमध्ये ठेवू नका, ते सुद्धा तुमच्यासारखे मानव आहे. त्याच्यानंतर त्यांनी आर्थिक शुद्धीकरण केलं की जे लोक व्याजाने किंवा हराम कमाई करत होते तर त्यांना कष्टाचं महत्त्व सांगितलं आणि जे आर्थिक आपला पैसा आहे ते कष्टाने कमावा हा संदेश दिला. त्याच्यानंतर सांस्कृतिक परिवर्तन, सांस्कृतिक म्हणजे सभ्यता त्यांच्यामध्ये निर्माण केली की कोणताही व्यक्ती येत असेल तर त्याचा कसा शिष्टाचार करायचा, त्या गोष्टी आपल्या मनामध्ये आपल्या समाजामध्ये कशा रुजवायच्या, या सगळ्याबद्दल त्यांनी तिथं सांस्कृतिक परिवर्तन केलं. नैतिकतेची रुजवणूक दिली की आपल्याला मृत्यू येणं आहे, म्हणजे कुराणची एक आयत आहे की कुल्लू नफसून जायकतुल मौत, म्हणजे प्रत्येक जीवाला एक दिवस मृत्यू येणं आहे आणि आपल्या कर्माचा हिशोब द्यायचा आपल्याला. या अनुषंगाने पैगंबरांनी नैतिकतेची जबाबदारी आपल्यामध्ये रुजविली की प्रत्येक व्यक्ती आपल्या कर्मानुसार आपला मोबदला देणार आहे, त्याच्यामुळं त्याने आपलं जीवन भयभीत राहून व्यतीत करावं, त्याला एक दिवस मृत्यू येणं आहे आणि मृत्यूनंतर त्याला जबाब द्यायचा आहे. ही जी जबाबदारीची जाणीव आहे ही पैगंबरांनी समाजामध्ये रुजविली आणि न्यायाची स्थापना केली. जिथे कुठे अन्याय होत होता तर पैगंबरांनी न्यायनिवाडा केला त्याचा, ज्या लोकांच्यावर अत्याचार होत होते त्यांच्या बाजूने उभे राहिले आणि जे लोक दमन करीत होते त्यांच्या विरुद्ध त्यांनी जे आहे तर क्रांती केली.
या सगळ्या गोष्टी पैगंबरांनी आपल्या जीवनामध्ये केले. आणि विशेष म्हणजे सर्वात महत्त्वाचे म्हणजे आई वडिलांचे स्थान हे पैगंबराच्या शिकवणीत मोठा एक धडा आहे की आई वडिलांना त्यांनी डायरेक्ट स्वर्गाशी जोडलेलं आहे. पैगंबराचं म्हणजे एक हदीस आहे की निश्चितच स्वर्ग आईच्या पायाखाली आहे. म्हणजे जे लोक आई आणि वडिलांना विसरत होते तर त्यांना हे सांगितलं की तुम्ही किती कर्मकांड केले, परंतु जर आई वडिलांची सेवा नाही केली तर तुम्हाला ईश्वर नाही मिळणार ना स्वर्ग मिळणार, म्हणजे जन्नत नाही मिळणार. मानो की माँ के पैरों के नीचे जन्नत है, म्हणजे आईच्या पायाखाली स्वर्ग आहे. तुम्ही किती करोड रुपये खर्च करा, किती तुम्ही यात्रा करा, परंतु आई वडिलांचं जर मन दुखवलेलं असेल तर तुमचं हे कोणत्याच प्रकारचं काम येणार नाही. त्यामुळे पैगंबरांनी आई वडिलांना यांच्याशी जोडल्यामुळे लोक जे आहे तर सर्वात प्रथम आई आणि वडिलांची सेवा करू लागले. आणि आज बघसाल तुम्ही की वृद्धाश्रम हे मुस्लिम समाजामध्ये तुम्हाला दिसणार नाही. त्याचं फलितच हे आहे की पैगंबरांनी आई वडिलांचा संबंध हे अल्लाह आणि स्वर्गाशी जोडलेला आहे. आणि सांगितलं आहे की वडील हे स्वर्गाचा द्वार आहे. म्हणजे तुम्ही जन्नत के लिए तुमने कितनी भी कोशिश की है, परंतु जर तुमचा वडील नाराज असेल, म्हणजे स्वर्गाचा दार जर नाराज असेल, तर मग तुम्हाला त्या गोष्टी मिळणार नाही. म्हणूनच आई वडिलांचा आदर करा. कुराणची एक आयत आहे की त्यांनी जर तुम्हाला काही काम सांगितलं तर उफ देखील म्हणू नका, म्हणजे अहं मी करत नाही असंही म्हणू नका. म्हणजे आई आणि वडील आहा म्हणूनच तुम्ही या जगामध्ये आहात. या गोष्टी पैगंबरांनी समाजामध्ये रुजविल्या, त्यामुळे तर समाजामध्ये ज्या वाईट प्रथा होत्या त्या निघून गेल्या. त्याच्यानंतर नातेवाईक तोडणारा व्यक्ती हा खूप वाईट सांगण्यात आलेला आहे. तुम्ही नातेवाईकांशी चांगला व्यवहार करा, हे कुराणची शिकवण त्यांच्यामध्ये टाकलेली आहे. स्त्रीबद्दल सांगितलेलं आहे की तुमच्यापैकी उत्तम चरित्रवान तोच आहे जो आपल्या पत्नीशी उत्तम आहे. म्हणजे जो व्यक्ती आपल्या पत्नीशी उत्तम आहे तो समाजामध्ये उत्तम आहे. नाहीतर आपण बघतो की समाजामध्ये खूप लोक असे राहतात की बाहेर खूप चांगले राहतात ते, परंतु घरी आई वडील, बहीण भाऊ किंवा पत्नीशी तर चांगला त्यांचा व्यवहार नसतो. तर पैगंबरांनी उत्तम चरित्रवानाची व्याख्याही केलेली आहे की जे आपल्या पत्नीशी चांगला आहे. म्हणजे जो व्यक्ती पत्नीशी चांगला आहे तर तो निश्चितच दुसऱ्याशी चांगला असणार. आणि कुराणची एक आयत आहे की आणि जो कोणी सत्कर्म करेल, मग तो पुरुष असो अथवा स्त्री, तर तो श्रद्धावान असेल तर ते लोक स्वर्गामध्ये दाखल होतील आणि त्यांचं हे किंचित देखील हिरावून घेतला जाणार नाही. म्हणजे जे चांगले कर्म करणार, स्त्री असो की पुरुष असो, त्याच्यामध्ये भेदभाव नसणार, तर ते निश्चितच ते लोक जे आहेत स्वर्गामध्ये जाणार. म्हणजे याच्यामध्ये भेदभाव हे मिटवलेला आहे. दुसरी गोष्ट, पैगंबरांनी शेजाऱ्याबद्दल सुद्धा एक ही व्याख्या दिली की जर तुम्ही तुमचा शेजारी जर उपाशी असेल आणि तुम्ही जर पोट भरून जेवण करणारे असाल तर त्यावेळेस तुम्ही मुस्लिम नहा. म्हणजे मुस्लिम लोकांचं आद्य कर्तव्य आहे की स्वतःचं पोट भरण्याच्या पूर्वी आपला जो शेजारी आहे त्याची शहानिशा करावी, त्याला खायला आहे की नाही, तो कोणत्या परिस्थितीमध्ये आहे, आणि नंतर जे आहे तर आपलं बघावं. मग फक्त शेजारी फक्त घराचा नाही तर तुमच्या ऑफिसमधला, तुमच्या कुठेही तुम्ही राहता, तुमच्यासोबत जो व्यक्ती राहतो तो शेजारी आहे. तर शेजाऱ्याची शहानिशा करा, त्याच्या सुखदुःखामध्ये तुम्ही सहभागी राहा, तरच तुम्ही मुस्लिम असणार, म्हणजे आज्ञाधारी असणार. म्हणजे पैगंबरांनी आपली शिकवण ही कर्मकांडाच्या व्यतिरिक्त हे व्यवहारिक जीवनामध्ये दाखवलेले आहे की तुम्ही व्यवहारामध्ये समाजामध्ये कसं राहा, तुम्ही समाजामध्ये खरे बोला, तुम्ही समाजाचं तुम्ही एक घटक आहात, समाजाशी तुम्ही एकनिष्ठ राहा. हा जो संदेश पैगंबरांनी दिला त्याच्यामुळं आजच्या या आधुनिक जगाला पैगंबराचे या ज्या गोष्टी मी आपल्यासमोर सांगितलेल्या आहे ते आज आपल्या आधुनिक जगाला मला वाटते जास्त आवश्यक आहे. आज आपल्या जगामध्ये काय झालं की आपण भौतिकवादी व्यवस्थेच्या मागं लागलो आणि AIचा आज युग आहे, तर मनुष्य एक दुसऱ्याला बोलत नाही आहे, आपल्या मोबाईलमध्ये व्यस्त आहे. तर मनुष्याने आता समाज आहे, आधुनिक समाज, या समाजाने हे जे महापुरुष असतात ते मग पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु असो, गौतम बुद्ध असो, श्रीरामजी, जेवढे बी समाजातील महापुरुष आहे, वर्धमान महावीर म्हणा, या लोकांचे विचार डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्याच्या आत टाकायला पाहिजे. म्हणजे या लोकांचा फक्त जय जयकार नको, तर या लोकांनी जे आपल्या जीवनामध्ये मार्ग दाखविला ते मार्गाची अंमलबजावणी करायला पाहिजे. कारण की प्रेषित किंवा मार्गदर्शक किंवा हे जे अवतार असतात हे फक्त एका समाजासाठी नसतात तर संपूर्ण मानवजातीसाठी असतात. तर त्यांना फक्त एका समाजाचं म्हणणे किंवा एका समाजासाठी त्यांना व्यापून ठेवणे हे खूप मोठा त्यांच्यावर अत्याचार आहे. म्हणजे पैगंबरांनी कधीच नाही सांगितलं की मी फक्त मुस्लिमांसाठी आलो, वर्धमान महावीरांनी कधी नाही सांगितलं की मी फक्त जैनांसाठीच आलो, गौतम बुद्धांनी कधी नाही सांगितलं की मी फक्त बुद्धांसाठी आहो, मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामजी यांनी नाही सांगितलं की मी फक्त हिंदू धर्मासाठी आहो. म्हणजे यांचं कार्य हे संपूर्ण लोकांसाठी असते. त्यामुळं आपला जो समाज आहे त्या आधुनिक समाजाने या संपूर्ण महापुरुषांचं जे आहे तर आदर्श घ्यायला पाहिजे. म्हणूनच या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना विनंती करतो की सर्व आपल्या बांधवांनी पैगंबरांचं चरित्र एकदा तरी आपल्या आयुष्यामध्ये वाचायला पाहिजे. कारण की त्या चरित्राद्वारे आपल्याला हे कळणार की या जगामध्ये आपण कशासाठी आलो, म्हणजे मनुष्य नात्यानं आपण कशासाठी आलो, आपला उद्देश काय आहे, आपल्याला कुठं जायचं आहे, आपली जबाबदारी काय आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं मिळणार आहे. म्हणूनच या आधुनिक जगासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आहे. पहिली गोष्ट तर नैतिकता. आज आपला समाज जे आहे तर नैतिकता हे खूप कमी प्रमाणात आपल्या समाजामध्ये दिसत आहे. जर रस्त्यावर जर कोणी एखादा व्यक्ती गाडीत ॲक्सिडेंट झाला आणि तो पडला तर लोक त्याची सेल्फी काढत आहे, व्हिडिओ काढत आहे आणि निघून जात आहे. तो व्यक्ती एक मनुष्य आहे या नात्याने आपण आपली नैतिकता विसरलेलो आहोत. तर आपल्याला सर्वप्रथम या गोष्टी विसरून ते कोणत्या जातीचा आहे, धर्माचा आहे याच्या व्यतिरिक्त तो मनुष्य आहे या नात्याने आपण पैगंबरांच्या शिकवणीनुसार त्याला जे आहे तर अंगीकारलं पाहिजे.
आईवडिलांचे अधिकार. बांधवांनो, आईवडिलांसाठी तर कुराणमध्ये आणि पैगंबरांनी जी शिकवण सांगितली ती जर आजच्या समाजाने जर अंगीकारली तर मला वाटते की आधुनिक समाजामध्ये वृद्धाश्रम जी एक संकल्पना आली ती आपल्या समाजामध्ये एक शाप आहे. वृद्धाश्रम नसायला पाहिजे, कारण की वृद्धाश्रम अशा लोकांसाठी ते निर्माण केलेलं आहे की ज्यांना कोणता सहारा नाही आहे. तर प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांना जन्म दिलेला आहे आणि मुलांनी ज्या आईवडिलांनी ज्यांना जन्म दिलेला आहे तेच मुलं जर वृद्धाश्रममध्ये आपल्या आईवडिलांना नेत असेल तर मग त्याचे शिक्षण आणि त्याचं पैसा आणि नोकरी काय कामाची. त्याच्यामुळं आजच्या समाजाने या गोष्टीचं अनुसरण केलं पाहिजे पैगंबराच्या, की आईवडिलांना हे सर्वोच्च ठेवलं पाहिजे आणि त्यांचे अधिकार आणि त्यांची जी आपल्याला शिकवण आहे लहानपणापासून दिलेली त्याला आपलं समोर ठेवलं पाहिजे. समता आणि समानता, आपल्या समाजामध्ये धार्मिक जे विषमता आहे ती दूर केली पाहिजे. हिंदू मुस्लिम भेदभाव किंवा कोणत्याही समाजामध्ये जो आपला भेदभाव चालतो तो दूर केला पाहिजे. एकमेकाच्या धर्माची ओळख केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला कळणार की आपण सगळे एकच आहोत. स्त्री भ्रूण हत्या हे आज आपल्या समाजाचा खूप मोठा विषय आहे. मुलगी जन्माला आली की सगळे लोक नाराज होतात. तर बांधवांनो, स्त्री आहे म्हणूनच आजचा समाज आहे आणि आपण सगळं आहोत. जर स्त्री नसली तर मग ही समाजाची निर्मित नाही होणार. त्याच्यामुळं स्त्री किंवा स्त्री भ्रूण हत्या ह्या वाईट जे प्रथा आहे ते आपण दूर करायला पाहिजे. आदर असायला पाहिजे एक दुसऱ्याच्या समाजाचा, धर्माचा. हिंदू बांधवांनी कुराण वाचलं पाहिजे, मुस्लिम बांधवांनी वेद वाचले पाहिजे, आपल्या दुसऱ्या बांधवांनी जे आहे तर त्रिपिटक वाचले पाहिजे. म्हणजे एकमेकाच्या संस्कृतीची ओळख आपण करून घेतली पाहिजे. सामाजिक आपली बांधिलकी आपण जपली पाहिजे की कोणताही समाज असू द्या, वाईट काळामध्ये आपण एक दुसऱ्याच्या सहभागी आलो पाहिजे. सद्भावना, प्रेम, राष्ट्रीय एकात्मता या गोष्टी आपल्या समाजामध्ये रुजल्या पाहिजे, जेणेकरून आपला भारत जो आहे तर विश्वामध्ये जे आहे तर त्याचं नाव लौकिक होणार. कारण की जर समाजामध्ये सद्भावना, राष्ट्रीय एकात्मता असेल तर समाजाची आणि देशाची, राज्याची प्रगती होणार आणि आपण जे आहे तर आपला समाज उंचावणार. शेजाऱ्यांचे अधिकार आपण दिले पाहिजे आणि सामाजिक एकतेवर आपण भर दिला पाहिजे की आपल्या समाजामध्ये कोणत्याच प्रकारचा वाईट भेदभाव या गोष्टी निघून गेल्या पाहिजे. आणि पैगंबराच्या जीवनामधील एक सगळ्यात मोठी शिकवण ही आहे की पैगंबरांचं लोकांनी खूप अपमान केला. एक तर त्याच्यामध्ये असं येते की पैगंबर जेव्हा जात होते तर एक स्त्री होती, एक म्हातारी आजी, ती नेहमी पैगंबराच्या अंगावर कचरा फेकत होती. ते असं खूप चालत होतं. तर एक दिवस ती आली नाही, तर पैगंबरांना ही काळजी पडली की ही माझी आजी आज काहून नाही माझ्या अंगावर कचरा फेकला तिनं. तर पैगंबर तिच्या घरामध्ये गेले आणि तिला विचारले की आजी काय झालं, तुमची तब्येत वगैरे तर बरोबर नाही, आज तुम्ही आले नाही. तर मग ती जी आजी होती त्याच्या डोळ्यातून अश्रू निघले. तिच्या मनामध्ये आले की ज्याचं मी नेहमी त्याच्या अंगावर कचरा फेकत होती तो जे आहे तर माझ्याजवळ आला आणि ते जे आहे तर त्याचे अनुयायी म्हणले. म्हणजे पैगंबराची ही शिकवण की दुसऱ्यानं जर किती तुमच्यावर द्वेष केला, तुमच्यावर जे आहे तर राग केला, तुमच्यावर अत्याचार केला, तर तुम्ही त्याला जे आहे तर प्रेमानं त्या त्या गोष्टीला तुम्ही पाहावे, म्हणजे त्याच्यात द्वेष करू नये. या गोष्टी पैगंबराच्या आजच्या समाजाने जर घेतल्या तर निश्चितच आजच्या समाजाचे जे वाईट कुप्रथा आहे ते दूर होऊन जाईल आणि आपल्या समाजामध्ये एकोपा, राष्ट्रीय एकात्मता, सद्भावना हे मूल्य आपल्या समाजामध्ये जागृत होणार. तसेच जे नऊ युवक मुलं आहे, जे 10वी 12वीमध्ये आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा माझी विनंती आहे की नवयुवकांनी हे जे सोशल मीडियावर जे चालतात, म्हणजे द्वेषाचे भावना, ते न बघता आपण महापुरुषांचे चरित्र वाचले पाहिजे. जेव्हा तुम्ही महापुरुषांचे चरित्र वाचणार त्यावेळेस तुम्हाला कळणार की वास्तविक महापुरुष काय होते आणि आजचा समाज कुठं चालला आहे. परंतु आपण महापुरुषांचे जर चरित्र वाचले तर आदर्श समाजाकडे आपली वाटचाल करू शकतो. तर बांधवांनो, या पैगंबर जयंतीनिमित्त आपण सर्व दृढ संकल्प करूया की आपल्या समाजातील व्याभिचार, दारू, जुगार, व्यसन हे जे आहे तर आपण दूर करूया आणि समाजामध्ये एकता, राष्ट्रीय एकात्मता, आईवडिलांचे अधिकार, एकमेकांचा सन्मान या गोष्टी आपण तर अंगीकार करूया. पैगंबर जयंती विशेष सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि पैगंबराचं जीवन सर्वांनी वाचावं, अनेक महापुरुष आहेत त्यांचेसुद्धा जीवन वाचावं आणि आपल्या समाजामध्ये सद्भावना, राष्ट्रीय एकात्मता कायम करावी. धन्यवाद.
आत्ताच आपण ईद ए मिलाद निमित्त प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचे जीवन आणि विचार आधुनिक जगासाठी आदर्श याविषयी सय्यद सलमान सय्यद शेरू यांचं भाषण ऐकलं. ही आकाशवाणी यवतमाळ केंद्राची निर्मिती होती.